नमस्कार, जय महाराष्ट्र. मकर संक्रांति निमित्त स्पेशल ऑफर. ऑफर फक्त दहा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत, म्हणजे मकर संक्रांती ऑफर. रेग्युलरली साठ टक्के डिस्काउंट असतो, पण या दहा ते चौदा जानेवारीपर्यंत आपल्याला सत्तर टक्केचा डिस्काउंट मिळणार आहे. आणि ह्या डिस्काउंटची कालावधी पाच दिवस फक्त ठेवलेली आहे, दहा ते चौदा. अट अशी आहे, नियम व अटी अशी आहेत, जी पीस आवडेल ते व्हिडिओचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि शॉपवरती यायचं, किंवा ऑनलाईन मागविणार असेल तर ऑनलाईनसुद्धा जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवायचं. शॉपवरती येण्याकरता बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, रविवार पेठ मेन रोड, कराड, जय हिंद पाटणकरच्या बरोबर समोर. आमची कुठेही शाखा नाही, मी नेहमीच वारंवार सांगत आलेलो आहे. तुम्ही कराडमध्ये आला, दत्त चौक मार्गे येत असाल तर डायरेक्ट यायचं, आझाद चौक येते, आझाद चौकात बरोबर जय हिंद पाटणकरच्या बरोबर समोर. तुम्ही कुठल्याही मार्गे आला तर आझाद चौकातच यावं लागतं. त्यामुळं ह्या ऑफरचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या, कारण दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट भेटणार आहे, दहा टक्के जास्त डिस्काउंट भेटणार आहे. बाकी क्वालिटी दोन ग्रॅममधली आहे. असं तुम्ही खरेदी कराल दहाच्या आधी किंवा पंधरा चौदाच्या नंतर तर तुम्हाला साठ टक्के डिस्काउंट फक्त भेटणार. तर या ऑफरचा नक्कीच जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्या. जास्तीत जास्त संख्येनं महिला मंडळ, आमच्या बहिणी सर्वांनी उपस्थिती हजेरी लावा, जेणेकरून ह्या स्पेशल ऑफरचा तुम्ही नक्कीच लाभ घेचाल. या व्हिडिओमध्ये जी जी पीस दाखवलेले आहेत, टोटली हाईट जी आहे अडतीस इंची ते चाळीस इंची आहे. कोणाला हाईट कमी करून पाहिजे असेल तर हाईट कमी करून सुद्धा भेटेल, वाढवता येत नाही. पदकची डिझाईन आणि मागच्या पट्टीची डिझाईन अशा उत्कृष्ट क्वालिटीची डिझाईन दिलेली आहे, ज्याला मॅचिंग एकदम उत्तम पद्धतीचं आहे. गळ्यात घातल्यानंतर जेव्हा तुम्ही मकर संक्रांतीला गळ्यात घालणार त्यावेळेला तुम्हाला लोक विचारतील किती तोळ्याचं बनवलं किंवा कोणत्या शॉपवरनं खरेदी केलं. अशा उत्तम दर्जाची डिझाईन आहे ती. तुम्ही मोबाईलवर बघून मोहित मोहित होत असाल, पण समक्ष वस्तू बघितल्यानंतर तुमचे डोळे पाणवतील, चक्रवतील, कारण अशा पद्धतीची उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन ऑलमध्ये दाबवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण ऑफरचा लाभ फक्त पाच दिवसाकरता आहे. दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. चौदा तारखेला संध्याकाळी आठपर्यंत ही ऑफर राहील.
त्यानंतर ही ऑफर भेटणार नाही. त्यानंतर फक्त आणि फक्त साठ टक्के डिस्काउंट भेटणार आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल उचला, स्क्रीनशॉट मारा, ह्या मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती पाठवा स्क्रीनशॉट, जी आवडेल पीस त्याचा स्क्रीनशॉट. बाकी आपला ॲड्रेसही दिसतोय तुम्हाला, Baba jewellers one gram gold plated micro polish, Azad Chowk, Raviwar Peth main road आमची. आणि बाकी इंस्टाग्राम फेसबुकवरती लाईक शेअर. जय हिंद, जय महाराष्ट्र.